श्री नवनाथ ग्रंथ कथासार अध्याय एकविसावा. गोरक्षाचा मच्छिंद्रनाथास उपदेश. श्री गणेशाय नमः. गोरक्ष आणि मच्छिंद्राची भेट झाल्यावर गोरक्षही तेथेच राहू लागला. तेव्हा त्याच्या हेतूविषयी सतर्क असलेल्या मैनाकिनी त्यानेही मच्छिंद्राप्रमाणे येथे रमावे म्हणून सातत्याने विशेष प्रयत्नशील होते. मीननाथापेक्षाही त्याचेच अधिक कोडकौतुक करत होते. त्याला भोगविलासात गुंतवून तळा लावून आपलासा करू पाहत होते. पण हे सर्व सुखोपचार योगधर्मापासून परावृत्त करणारे आहेत, भोग नसून रोग आहेत हे तो जाणून होता. तो आपल्या उद्दिष्टावर नित्य चिंतन करी व गुरुशिष्य एकांतात बसून बोलत असले की मच्छिंद्रनाथाचे मन वळविण्याचा प्रयत्न करी. एके दिवशी तो हळुवारपणे म्हणाला, गुरुवर्य, आपले स्त्रीराज्यातील भोगविलासात गुंतून राहणे हे नाथपंथाच्या दृष्टीने अगदीच अयोग्य गोष्ट आहे. त्यामुळे तुमच्या ब्रह्मांडकीर्तीला बट्टा लागतो आहे. आपण सदैव ब्रह्मस्थितीत रमणारे असणारे कविनारायण आहात. या भूतलावर लोकांना सन्मार्गाला लावण्यासाठी, त्यांना धर्म मार्गाची शिकवण देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी आला आहात. तुमच्यासारखे दिग्गज दुराचार करू लागले तर लोकही तेच करणार. पण त्याचे सर्व खापर अवतारदीक्षेच्या माथी फुटते त्याचे काय? म्हणून आता सावध व्हा, निःसंह व्हा. आपल्याला या मायाजाळात गुरफटलेले पाहून माझा जीव कळवळतो तरी मजवर कृपा करा आणि पूर्वस्थितीवर येऊन या गोरक्षाला कृतार्थ करा. ते ऐकून मच्छिंद्रनाथाच्या मनात विरक्ती उत्पन्न झाली. त्याने स्त्रीराज्याचा त्याग करून त्याच्याबरोबर येण्याचे वचन गोरक्षाला दिले. मग ते दोघे पाकशाळेत गेले. तेथे एकत्र भोजन केले आणि विश्रांतीसाठी आपापल्या शयनकक्षात गेले. त्या रात्री मच्छिंद्रनाथ मैनाकिनीला म्हणाला, प्रिये, गोरक्षा मला येथून घेऊन जाणार असे स्पष्ट दिसत आहे. पण तुझा मोह सुटत नाही. मी काय करू? मैनाकिनी म्हणाली, गोरक्षाकडे वैराग्यरूपी वज्र आहे. मी त्याला मोहजाळात अडकवण्याचे जेवढे प्रयत्न केले तेवढे सर्व व्यर्थच ठरले. ती रात्र तशीच चिंतेत गेली. दुसऱ्या दिवशी मैनाकिनी गोरक्षाला मोहित करण्यासाठी काय उपाय करावा या विचारात असताना गोरक्ष तिला म्हणाला, आई, मच्छिंद्रनाथांना बरोबर घेऊन मी तीर्थयात्रेस जावे म्हणतो. ते ऐकून मैनाकिनीच्या मनात आश्चर्य झाले. ती दीनवाणा चेहरा करून म्हणाली, गोरक्षा, तू आमचा मोठा मुलगा. या स्त्रीराज्याच्या समस्त वैभवाचा एकमात्र मालक व एकमात्र आधार. तुला अविचार करून कसे चालेल? तूच निघून गेलास तर म्हातारपणी आमचा सांभाळ कोण करील? मीननाथाचे पालनपोषण कोण करणार? पण तिच्या त्या रसाळ शब्दछलाचा गोरक्षावर काहीच परिणाम झाला नाही. तो म्हणाला, आई, आम्ही योगी. आम्हाला या सुखोपभोगाचा काहीच वाटत नाही. तुझे राज्य तुलाच लाख लाभ असो. आम्ही तीर्थयात्रेला जाणार म्हणजे जाणार. तेव्हा लग्नाचा मोह पाडून तो भुलला तर पाहावे असा विचार करून तिने गोरक्षाला अजून काही काळ तेथे राहण्याचा आग्रह केला.
त्यावर वर्षपाडव्यापर्यंत सहा महिने राहण्याचे त्याने मान्य केले. एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षाकडे त्याच्या लग्नाचा विषय काढला. म्हणाली, बाळा, तू लग्न कर. मला सन्मुख पाहण्याची इच्छा आहे. तुझे लग्न झाले की तुझे चित्त आपोआप संसाराकडे लागेल. गोरक्ष म्हणाला, गुरुकृपेने मी दोन कांता वरल्या आहेत. दोन्ही कर्णमुद्रिका याच त्या कांता. ते ऐकून मैनाकिनी गप्प बसली तरी तिने आपले प्रयत्न सोडले नाहीत. एका रात्री गोरक्ष आपल्या मंदिरात विश्रांती घेत असताना तिने एका सुंदर तरुणीला त्याच्याकडे सारीपाट खेळण्यासाठी उद्देशून पाठविले. तिच्या समवेत सारीपाट खेळत असताना तिने मिठास बोलणे, नेत्रकटाक्ष, कामुक हावभाव, अंगप्रदर्शन करून गोरक्षाला भुलविण्याचा कसोशीने प्रयत्न केला. पण काहीच उपयोग झाला नाही. खिन्न होऊन ती कामिनी राणीपाशी परत गेली. अशा प्रकारे दिवसामागून दिवस सरले आणि गुढीपाडव्याचा सूर्योदय उगवला. पण मैनाकिनीसाठी तो निराशेच्या गर्तेत ढकलणारा दिवस होता. सणाचा दिवस असूनही मच्छिंद्र जाणार म्हणून सर्व नगरात औदासिन्य पसरले होते. प्रत्येक स्त्री गोरक्षाच्या नावाने बोटे मोडत होती. मच्छिंद्राच्या विरहकल्पनेने मैनाकिनी अक्षरशः तडफडत होती. पण त्या सर्वांकडे दुर्लक्ष करून गोरक्ष पूर्ववेषात मच्छिंद्राकडे गेला आणि निघण्याची घाई करू लागला. त्यावेळी मारुतीच्या बुभुत्काराने मीननाथाला अपाय होऊ नये म्हणून मैनाकिनीने मच्छिंद्राला त्यालाही बरोबर न्यावे असे सांगितले. भोजनानंतर त्या तिघांना निरोप देताना सर्व स्त्रियांना शोक अनावर होत होता. पण आपण जेवढा वेळ थांबू तेवढा शोक वाढत जाणार हे लक्षात घेऊन गोरक्षाने मैनाकिनीला नमस्कार केला आणि मीननाथाला खांद्यावर घेऊन मच्छिंद्रनाथासह त्वरेने पुढे चालू लागले. निरोपाच्या वेळी गोरक्षाची नजर चुकवून मैनाकिनीने सोन्याची एक वीट मच्छिंद्राच्या झोळीत टाकली आणि वेशीपर्यंत जाऊन अगतिक होऊन साश्रुनयनांनी त्यांची बोळवण केली. ती त्रयी दृष्टीआड होताच मैनाकिनीने ऊर वळवून मोठाच आकांत केला. तिची अवस्था पाहून सख्या व सेविकाही रडत रडत तिला धीर देत होत्या. ही वार्ता ही वार्ता उपरिचर वसूला समजताच तो त्वरेने तिच्यापाशी आला. तिला आपल्या पोटाशी धरले. तिचे अश्रू पुसले व अगं वेडे, आज तुझ्या शापमुक्तीचा दिवस असताना अशी रडतेस कशाला? या शोकेने काहीही निष्पन्न होणार नाही. तेव्हा मोह टाकून स्वतःला आवर. अशा प्रकारे सांत्वनपर बोलून तिला राजवाड्यात घेऊन गेला.